भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड भाग, चतुर्थ खंडामधील भाग पहिला, रिलिजन, धर्म, धम्म. धर्म म्हणजे काय? धर्म हा एक अनिश्चित शब्द असून त्याचा एक ठराविक असा अर्थ नाही. पहा, जे धर्माच्या नावावर जे चालू आहे ना आता, धर्माचं त्याचा ठराविक एक अर्थ नाही आहे. धर्म हा एक अनिश्चित शब्द असून त्याचा एक ठराविक अर्थ नाही, त्याचा ठराविक एक असा एक अर्थ नाही. तो शब्द अनेक अर्थी आहे. काही जण म्हणतात ना, टमरेल घेऊन टमरेल घेऊन जातात ना, तर मराठी भाषेमध्ये त्याला म्हणतात बा परसाकर चाललो, चांगल्या भाषेमध्ये परसाकर म्हणतात ना. तर काही जुन्या काळात म्हणत होते, मी देह धर्माला चाललो, मी येते देहधर्म करून. देहधर्म, पण त्याला पण धर्म म्हणतात. काही जण म्हणतात हे काम करणे माझा धर्म आहे, माझा हा व्यवसाय हा माझा धर्म आहे. म्हणजे अलग अलग प्रकारचे धर्म आहेत, त्याचा ठराविक असा अर्थ नाही आहे. तर म्हणून आपण धर्माला कशा प्रकारे जाणलं पाहिजे हे आपण समजून घ्यायचा प्रयत्न करावा. तो अनेक अर्थी आहे. याचे कारण धर्म, रिलिजन हा निरनिराळ्या अवस्थातून गेलेला आहे. एका अवस्थेतील त्याचा अर्थ मागील किंवा पुढील अवस्थांतील अर्थाशी समान नाही, तरी त्या सर्व अवस्थासंबंधी हा एकच शब्द वापरला जातो. म्हणजे धर्माच्या अलग अलग नाव आहे धर्माचे. देहधर्म, व्यवसाय करणे हा माझा धर्म आहे, हे काम करणे हा माझा धर्म आहे. धर्मपत्नी, धर्मपत्नी म्हणते ना, पण धर्मपती नाही म्हणत, तोही म्हणाले पाहिजे. आजपासून सुरू, ज्यानं धर्मपत्नी म्हटलं हा माझा धर्मपती असं म्हणावं. दोन्ही समान आहे ना, मग अजून धर्म एक वाढून जाईल. वाढले धर्म, धर्मच धर्म. धर्म आशय कधीही निश्चित असा नव्हता, तो वेळोवेळी बदलत गेला. वीज, पाऊस, पूर इत्यादी ज्या घटनांचे कार्यकारण भाव आदी मानवाला स्पष्ट करता येत नसत, तेव्हा त्यांच्या निग्रहाच्या नावाने तो जे काही चमत्कारिक प्रयोग करी त्यांना जादू म्हणत.
प्रारंभी धर्म आणि जादू ही एकरूपच होती. जुन्या काळामध्ये जादू दिसे ना, जादू माहीत आहे का? जुन्या काळामध्ये एवढे अज्ञानी लोक होते भयंकर. आता थोडेसे हुशार झाले थोडेफार, एवढे नाही झाले, थोडेफार झाले. पण जुन्या काळामध्ये एवढे भयंकर अज्ञान होतं का सावली पाहिल्यावर पळून जाय, भूत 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 पयत. म्हणजे जुन्या काळात असा लाईट आहे छोटासा, त्या लाईटाची काय एखादा माणूस चालला, सावली पडे, दुरून कोणी पाहिला, त्या अंधार आहे, घरावर दिवे राहत होते, पाहिलं मायाबाई किती मोठा भूत पाहिला म्या, त्यालाच पाहून घेतलं. त्याची मग अफवा पसरे का गावात लय मोठा भूत आला, बाहेर निघू नको रे बाबू, राजा एखादी म्हातारी पाय म्हणते सावली, माय बापा काय होई, तर भेद. अशा प्रकारच्या मग अफवा पसरत. एका झाडावर काही अशी सावली दिसली बसली सारखी, झाडावर पाहून भेट, झाडावर भूत आहे बा. म्हणजे अशा प्रकारच्या कल्पना लोक मनामध्ये करत आणि त्यापासून भीत होते. पण काळ बदलत गेला, संशोधन झालं, प्रकाश आला, आता लाईटच लाईट आहे. आता एक उदाहरण समजून घ्या, सगळ्या जगातील लाईन गेली आणि समजून घ्या लाईटच आता लागणार नाही 50 वर्ष, तर एवढं भयंकर लोक घाबरतील आणि अंधकारामध्ये जातील आणि इथले भीतील का याचा अंदाज नाही. कारण काहीतरी त्यांना दिसून राहिलं म्हणून ते सत्य जाणतात. पण जर अंधारच अंधार राहील आणि प्रकाश त्यांना डोळ्यांना दिसणार नाही तर ते अंधश्रद्धेमध्ये, कर्मकांडामध्ये, भीतीमध्ये जास्त पडतील. म्हणून हे विज्ञानाचं संशोधन आहे, प्रगती आहे का भगवंताच्या धम्मामुळं हा लाईट आला, प्रकाश आला, फॅन आला, नवीन नवीन संशोधन झालं. आज जे लोक भगवंताचा विरोध करतात ते भगवंताच्या तत्त्वज्ञानाच्या नुसारच जगू राहिले. म्हणजे त्यांचा हा शोध आहे, त्यांच्या तत्त्वज्ञानाला लोक विरोध करतात, पण त्यांच्या तत्त्वज्ञानाच्या आधारावर जे निर्मित झालं, मोबाईल, टेलिफोन, TV याचा उपयोग करतात, माईक, आणि त्यांचाच विरोध करतात. म्हणजे ज्या बापानं ज्यांना जन्म दिला त्याच वडिलांना विरोध. बघा किती भयंकर अज्ञान आहे, किती मूर्खता आहे. ह्या बाबी समजून घेतल्या पाहिजे. परंतु ह्या गोष्टी धर्माचा मूळ गाभा नसून त्या धर्मापासून उद्भवलेल्या म्हणजे गौण आहेत. म्हणजे वीज, पाऊस, पूर इत्यादी ज्या घटनांचे कार्यकारण भाव आदिमानवाला स्पष्ट करता येत नसत, तेव्हा त्याच्या निग्रहाच्या नावाने तो जे काही चमत्कारिक प्रयोग करीत त्यांना जादू म्हणत. प्रारंभी धर्म आणि जादू ही एकरूपच होती. धर्माच्या विकासाच्या दुसऱ्या अवस्थेत धर्माने विश्वास, धार्मिक कर्मकांड, विधी, प्रार्थना आणि यज्ञ असे स्वरूप धारण केले. परंतु ह्या गोष्टी धर्माचा मूळ गाभा नसून त्या धर्मापासून उद्भवलेल्या म्हणजे गौण आहेत. धर्माचा केंद्रबिंदूला ज्या विश्वासापासून प्रारंभ होतो तो विश्वास असा की अशी एक शक्ती आहे की जिच्यामुळेच सर्व चमत्कार घडून येतात, परंतु जी आदिमानवाच्या ज्ञान सामर्थ्याच्या पलीकडे आहे. ह्या अवस्थेत जादूची महती कमी झाली. प्रारंभी ती अज्ञात व अज्ञेय शक्ती सैतानी समजली जाई, परंतु पुढे असे वाटू लागले की ती चमत्कारीही आहे. ती कल्याणकारी शक्ती प्रसन्न करून घ्यावयाला आणि त्या सैतानी शक्तीला संतुष्ट करण्यासाठी विश्वास, कर्मकांड, विधी आणि यज्ञ याची आवश्यकता भासली. यानंतर ह्या शक्तीला ईश्वर अथवा निर्माता अशी संज्ञा देण्यात आली. यानंतर धर्माच्या तिसऱ्या अवस्थेत देवानेच हे सर्व जग आणि माणसे निर्माण केली अशी समजूत रूढ झाली. बघा, या अवस्थेनंतर माणसाला आत्मा तो अमर आहे, माणसाला आत्मा आहे तो अमर आहे आणि माणसाच्या इहलोकीच्या कर्माबद्दल त्याला देवासमोर जाब द्यावा लागणार आहे अशी समजूत रूढ झाली. धर्मविचाराचा विकास थोडक्यात वरील प्रमाणे सांगता येईल. देवावर श्रद्धा, आत्म्याच्या अस्तित्वासंबंधी विश्वास, ईश्वरपूजा, चुकणाऱ्या आत्म्याची सुधारणा, प्रार्थना विधी व यज्ञयाग इत्यादींनी देवाला प्रसन्न करणे म्हणजे धर्म आणि हे सर्व आशय धर्म या शब्दाने व्यक्त होतात. बघा, म्हणजे सांगण्यात आलेलं आहे का बा धर्माचा आशय कसा तयार झाला, धर्माच्या काय काय व्याख्या तयार झाल्या, यामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे मनुष्य हा तो परिपूर्ण ज्ञानी कधीच नसते. त्याला असं वाटतं बा काहीतरी जगामध्ये आहे, आकाश आहे, चंद्र आहे, सूर्य आहे, मग कोणतरी बा एखादा असल. पण इथं भगवंतांनी या याच्यामध्ये न पडता भगवंत म्हणतात का तुम्ही वास्तविकतेमध्ये तुम्ही जगलं पाहिजे, कारण आपलं आयुष्य कमी आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. तुम्ही जर इकडं गेलात तर तुम्ही अंधारामध्ये असाल, तुम्ही प्रकाशाकडे येणार नाही, तुमची प्रगती होणार नाही. तर भगवंतांनी कार्यकारण भाव सांगितला का तुम्ही वास्तविक जाणार. म्हणजे भगवंत नास्तिकही नाही, भगवंत आस्तिकही सांगत नाही. भगवंत म्हणतात वास्तविकतेवर तुम्ही विश्वास ठेवा. वास्तविकता म्हणजे तुम्ही त्याचं परीक्षण करा, निरीक्षण करा, जाणा, समजून घ्या, अनुभव घ्या आणि मग तुमच्या अनुभवातून ते काही उतरत असेल तर त्याचा तुम्ही छानून घ्या, छानून.
त्याला वारंवार छाना. जर संशय आहे, अधिक छाना, अधिक संशय अधिक छाना, अधिक संशय अधिक छाना. म्हणजे तुम्ही छानून तो सत्य असं स्वीकारा म्हणते भगवंत. इतकं भगवंतांनी सांगून ठेवलेलं आहे का जोपर्यंत तुमच्या बुद्धीला एकदम कसोटीवर परखत नाही तोपर्यंत त्याचा परीक्षण घेत राहा, घेत राहा, परीक्षण घेत राहा. तुम्ही म्हटलं काय सोनं होय काय, वाटत नाही, अजून पाहतो, अजून संशोधन करतो, वाटतो सोनं होय, सोनं वाटत नाही, अजून पाहतो, संशोधन करत राहा, काय सोनं होय का नव्हे, का गोटा होय बापा, गोटच घातला गळ्यामध्ये सोन्यासारखा समजून. आधी त्याचं संशोधन करा. इतका असा धम्म सांगण्याचा प्रयत्न करतो. वारंवार परीक्षण घ्या आमचं धम्म. इतकं संशोधन धम्मामध्ये आहे, पण इतरांमध्ये आहे का नाही तो त्यांचा प्रश्न आहे, आपला विषय नाही आहे तो. त्यानंतर 2, धम्म धर्मापासून वेगळा कसा? धम्म धर्मापासून म्हणजे रिलिजन वेगळा कसा? भगवान बुद्ध ज्याला धम्म म्हणून संबोधितो तो धर्मापासून मूलतः भिन्न आहे. भगवान बुद्ध ज्याला धम्म म्हणतो तो युरोपियन धर्मवेत्ते ज्याला रिलिजन म्हणून संबोधितात, त्यांच्याशी काही अंशी समान आहे. परंतु बघा, धर्म शब्द कुठून आला? युरोपातून धर्म जन्माला आला शब्द. धम्म भगवंतांनी दिला आणि धर्म हा शब्द युरोपातून आलेला आहे असं इथं म्हटलं गेलेलं आहे. भगवान बुद्ध ज्याला धम्म म्हणतो तो युरोपियन धर्मवेत्ते ज्याला रिलिजन म्हणून संबोधितात त्याच्याशी काही अंशी समान आहे, परंतु दोहोंमध्ये विशेष अशी समानता नाही. त्या दोहोंमधील भेदही थोर आहेत. याच कारणास्तव युरोपियन धर्मवेत्ते बुद्धाच्या धर्माला रिलिजन म्हणून मानायला तयार नाहीत. या गोष्टीबद्दल विषाद वाटण्याचे कारण नाही. धर्माला रिलिजन म्हणून मानण्यात तोटा त्यांचाच आहे. त्यामुळे त्यांच्या रिलिजनमधील वैगुण्य स्पष्ट होते. या वादात पडण्यापेक्षा धम्माची कल्पना देऊन तो रिलिजनपासून वेगळा कसा आहे हे दाखविणे अधिक श्रेयस्कर ठरेल. म्हणजे आपण त्याला धम्मच त्याचं परिपूर्ण असं स्थान मानलं पाहिजे. धम्मच आपण प्रेझेंट केला पाहिजे, धम्मच सांगितला पाहिजे आपण.
रिलिजनपासून वेगळा कसा हे दाखविणे अधिक श्रेयस्कर ठरेल. असे म्हणतात की रिलिजन हा वैयक्तिक असून ज्याने त्याने तो स्वतः पुरताच मर्यादित ठेवावा, सार्वजनिक जीवनात त्यास अवसर देऊ नये. याच्या उलट धम्म हा सामाजिक आहे, म्हणजे धम्म सर्वव्यापक आहे. रिलिजन वैयक्तिक आहे, धर्म आपल्या घरी, धम्म सार्वजनिक म्हणजे सगळीकडे. म्हणजे असं समजून घ्या का आपल्या घरच्या गोष्टी आपल्या घरी आणि धम्म बाहेर सांगण्याचा आहे. तत्वज्ञान पुऱ्या जगाकडे पसरलेलं आहे ते. धर्म घरात आणि धम्म जगात, ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. असे म्हणतात की रिलिजन हा वैयक्तिक असून ज्याने त्याने तो स्वतः पुरताच मर्यादित ठेवावा, सार्वजनिक जीवनात त्यास अवसर देऊ नये. याच्या उलट धम्म हा सामाजिक आहे. मूलतः व तत्वतः तो सामाजिक आहे. धम्म म्हणजे सदाचरण, म्हणजे जीवनाच्या सर्व क्षेत्रात माणसा माणसातील व्यवहार उचित असणे. म्हणजे आपण आता बुद्ध धर्माला, बुद्धाला आपण धर्म म्हणतो. आता मी कोणत्या धर्माचा? बुद्ध धर्माचा. तो धर्म आपल्या घरी ठेवा. आता धम्म सर्वव्यापक आहे. तर आपण जेव्हा बाहेर जेव्हा प्रवास करतो बाहेरच्या जगात, तेव्हा आपण तत्वज्ञान सांगितलं पाहिजे, धम्म तत्वज्ञान सांगितलं पाहिजे. त्याला धम्म वेगळा, धर्म वेगळा. तर धर्म बुद्ध धर्म तो आपल्या घरी, आपल्या विहारामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या समुदायामध्ये. पण जेव्हा तुम्ही बाहेर प्रसार करता, बाहेर फिरता, तेव्हा आपण धम्म सांगितला पाहिजे, धम्माचं तत्वज्ञान सांगितलं पाहिजे. धर्म आपल्या घरी. याच्यापासून काय होते, व्यवस्थित मांडणी करता येते, म्हणजे वाद होत नाही, वाद होत नाही आणि त्यामध्ये सम्यक चर्चा झाली पाहिजे, सम्यक चर्चा आणि सम्यक वाद झाला पाहिजे, सम्यक वादविवाद, पण तो धम्माच्या रूपामध्ये. यानंतर असे म्हणतात की रिलिजन हा वैयक्तिक असून ज्याने त्याने तो स्वतःपुरता मर्यादित ठेवावा, सार्वजनिक जीवनात त्यास अवसर देऊ नये. या उलट धम्म हा सामाजिक आहे, मूलतः व तत्वतः तो सामाजिक आहे. मग धम्म म्हणजे सदाचरण आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रात माणसा माणसातील व्यवहार उचित असणे. यावरून स्पष्ट होते की मनुष्य एकटाच असला तर त्याला धम्माची आवश्यकता नाही.
परंतु ज्यावेळी दोन माणसे कोणत्याही संबंधाने एकत्र येतात तेव्हा त्यांना आवडो अगर न आवडो धम्म हा पाहिजेच. <coughs> आता एकटाच माणूस आहे पुऱ्या शहरात, एकटाच राहू राहिला, त्याला काय धम्माची गरज? लोहिला, नाल्यात पडला, कुठेही पडला, काय धम्म त्याला पाहिजे? एकटाच आहे तो. पण जेव्हा त्या सोबतीने अजून एक माणूस येते तेव्हा त्याला धम्म आवश्यक आहे. पानाती पाता वीरमणी सिक्काम समाधी, हिंसा करू नये, चोरी करू नये, व्यभिचार करू नये, खोटं बोलू नये, हिंसा म्हणजे कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नये, कारण की तो दुसऱ्या माणसाचा म्हणून त्रास झाला नाही पाहिजे, म्हणून धम्म आवश्यक आहे. एकटाच आहे पुऱ्या शहरात, एकटाच फिरून राहिला, चारीकडून कंपाऊंड केलेला आहे, तू एकटाच राही इथं, त्याला धम्माची गरजच नाही, कारण तो कसाही राहू शकते. आता त्या दारू पिला काय, लोहिला काय, पडला काय, जेवला का नाही जेवला, काय कपडे घातले काय, कसाही राहिला, काय धम्माची गरज, एकटाच आहे तो. पण जेव्हा दुसरा माणूस संपर्कामध्ये येते तेव्हा त्याला धम्माची गरज आहे. यावरून स्पष्ट होते की मनुष्य एकटाच असला तर त्याला धम्माची आवश्यकता नाही, परंतु ज्यावेळी दोन माणसे कोणत्याही संबंधाने एकत्र येतात तेव्हा त्यांना आवडो अगर न आवडो धम्म पाहिजेच, त्यापासून सुटका व्हावयाची नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे समाज धम्माशिवाय असूच शकत नाही. आता समजा एकटा माणूस आहे, त्याला कायदा कानूनची गरज नाही, राहू शकते. पण जेव्हा दुसरा माणूस संपर्कात येते त्याला मग कायदा लागू होते, पाय रे भाऊ कोणाला हिंसा नाही करायची, मी करीन असं कसं अटक होते मग, कारण तिथं कायदा लागू झाला, कायद्याची आवश्यकता नाही. एकट्या माणसाला कायद्याची आवश्यकता नाही, एकटाच आहे त्याला कायद्याची आवश्यकता नाही. जेव्हा इतर माणसं संपर्कामध्ये येतात तेव्हा कायदा लागू होते मग, हिंसा करू नये, चोरी करू नये, व्यभिचार करू नये, खोटं बोलू नये, व्यसन करू नये. ज्याला आता मग अशा भानगडीत पडायचं आहे, कायदाच नाही पाहिजे, त्यांना जावा मग जंगलात, ॲमेझॉनच्या लय मोठं जंगल, तिथं वाघासोबत राहा मग त्यांना, तो वाघच त्याला हे करून टाकते, सापं राहते जंगलात, एकटंच राहा जंगलात त्यानं. म्हणून माणसामध्ये राहायचं आहे मग त्याला चांगलं राहावं लागेल, त्याला धम्माच्या नीतीने चालावं लागेल, त्याला कायद्या कानूनमध्ये राहावं लागेल. असा हा धम्म आहे. धम्म हा कायद्यामध्ये रूपांतरित झालेला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. परंतु ज्यावेळी दोन माणसे कोणत्याही संबंधाने एकत्र येतात तेव्हा त्यांना आवडो अगर न आवडो धम्म पाहिजेच, त्यापासून सुटका व्हावयाची नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे समाज धम्माशिवाय असूच शकत नाही. समाजाला खालीलपैकी कोणत्या तरी एक पर्याय पसंत करावा लागतोच. समाज वाटेल तर शासनाचे साधन म्हणून धम्माची निवड करणार नाही, कारण धम्म हे तर शासनाच्या साधनाहून वेगळे नाही.
असा समाज जो धम्माच्या शासनासाठी स्वीकार करणार नाही तो अराजकचा मार्ग स्वीकारेल. तो अराजकाचा मार्ग स्वीकारेल. म्हणजे जो धम्म स्वीकारणार नाही तिथं अराजकता पसरल, मग बेकायदेशीर सगळं अस्तव्यस्त. जसं आता काही देशामध्ये सुरू आहे, कायदा कानूनच नाही, अस्तव्यस्त सुरू आहे, कोणी कोणाला मारून चाललं जाते, हानीच हानी, हिंसाच हिंसा, कायदा कानून अस्तव्यस्त झाली आहे. तिथं धम्माची आवश्यकता आहे आता. तर ह्या बाबी आपण समजून घेतल्या पाहिजे. दुसरा पर्याय म्हणजे समाज पोलीस, म्हणजे दुसरा पर्याय म्हणजे समाज पोलीस म्हणजेच हुकुमशाही याचीच शासनासाठी निवड करू शकेल. म्हणजे दुसरा पर्याय म्हणजे समाज पोलीस म्हणजेच हुकुमशाही याचीच शासनासाठी निवड करू शकेल. तिसरा पर्याय म्हणजे समाज धम्माबरोबर धम्माचे उल्लंघन करणाऱ्या लोकांना शासन करणारा मॅजिस्ट्रेट याचा स्वीकार करू शकेल. बघा, समाज पोलीससारखा होऊ शकते किंवा हुकुमशाहीसारखा होऊ शकते, किंवा तिसरा पर्याय म्हणजे समाज धम्माबरोबर धम्माचे उल्लंघन करणाऱ्या लोकांना शासन करणारा मॅजिस्ट्रेट याचा स्वीकार करू शकेल. म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय आहे धम्मामध्ये, न्याय. अराजक आणि हुकुमशाही या दोन पर्यायात स्वातंत्र्याचा नाश होतो. बघा, स्वातंत्र्य नाश कुठं होते? अराजकता आणि हुकुमशाहीमध्ये. म्हणून देशामध्ये हुकुमशाही वाढता कामा नये, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. त्यासाठी आपण सतत कार्य करत राहिलं पाहिजे. अराजक आणि हुकुमशाही या दोन पर्यायात स्वातंत्र्याचा नाश होतो. फक्त तिसऱ्या पर्यायात स्वातंत्र्य टिकू शकते. कोणत्यामध्ये? तिसरा पर्याय म्हणजे मॅजिस्ट्रेटचा पर्याय. ज्यांना स्वातंत्र्य पाहिजे त्यांनी धम्माचा स्वीकार केला पाहिजे. धम्म म्हणजे काय आणि धम्माची आवश्यकता काय? प्रज्ञा म्हणजे काय आणि तिची आवश्यकता का असावी? प्रज्ञा म्हणजे निर्मळ बुद्धी. खुड्या समजुतीला जागा राहू नये म्हणून भगवान बुद्धाने प्रज्ञेला आपल्या धम्माच्या दोन कोनशिलापैकी एका कोनशिले इतके महत्त्व दिले. प्रज्ञाची अलग अलग प्रकारची ही आहे त्याच्यावाली तत्त्वज्ञान, तर त्याला एका याच्यामध्ये आपल्याला समजता येत नाही. प्रज्ञाचं मूळ तत्त्व आहे निर्मळ बुद्धी.
दोन कोनशिलापैकी भगवान बुद्धाने प्रज्ञेला आपल्या धम्माच्या दोन कोनशिलापैकी एका कोनशिले इतके महत्त्व दिले. करुणा म्हणजे काय आणि करुणेची आवश्यकता काय? करुणा म्हणजे प्रेम. करुणेशिवाय समाज जगू शकत नाही किंवा त्याची उन्नती होऊ शकत नाही. बघा, म्हणूनच बुद्धाने करुणेला आपल्या धम्मात दुसऱ्या कोनशिला इतके महत्त्व दिले आहे. माझ्या मनात करुणा उत्पन्न झाली. एका म्हातारीने म्हटलं, बाबा लय बिमार आहो, पैसेच नाही दवाखान्यात झाले, घे बाबा पुरं दान देऊन टाकलं तुला. काय म्हटलं दवाखान्यात करुणा उत्पन्न झाली, काय करू? चालेल, होईन बिचारी बरी. म्हणजे आता तू बरी होतं, खुश झाली, आनंदित झाली. प्रज्ञा म्हणजे निर्मळ बुद्धी, खुड्या समजुतीला जागा राहू नये म्हणून भगवान बुद्धाने प्रज्ञेला आपल्या धम्माच्या दोन कोनशिलापैकी एका कोनशिले इतके महत्त्व दिले. कारण म्हणजे काय आणि करुणेची आवश्यकता काय? करुणा म्हणजे प्रेम. करुणेशिवाय समाज जगू शकत नाही किंवा त्याची उन्नती होऊ शकत नाही. म्हणूनच बुद्धाने करुणेला आपल्या धम्मात दुसऱ्या कोनशिला इतके महत्त्व दिले आहे. ही झाली बुद्धाच्या धम्माची व्याख्या. रिलिजनच्या व्याख्येपेक्षा धम्माची व्याख्या किती वेगळी आहे. बुद्धाची धम्माची व्याख्या अगदी प्राचीन असली तरी ती आधुनिक युगाला जुळणारी वाटावी अशी आहे. ती जितकी पुरातन तितकीच अभिनव आहे. ती कोणापासून उसनी घेतलेली नाही आणि ती किती सत्य आहे. प्रज्ञा आणि करुणेचे अपूर्व मिश्रण म्हणजेच भगवान बुद्धाचा धम्म. प्रज्ञा आणि करुणा अपूर्व मिश्रण म्हणजेच भगवान बुद्धाचा धम्म. अपूर्व म्हणजे अपूर्वाचं असं म्हणू आपण का ते अगोदरपासूनच त्याच्यामध्ये विलीन आहे. प्रज्ञाही विलीन आहे आणि करुणाही विलीन आहे त्याच्यामध्येच, नॅचरल आहे ते. प्रज्ञा आणि करुणा अपूर्व मिश्रण म्हणजेच भगवान बुद्धाचा धम्म. रिलिजन आणि धम्म यामध्ये महदत्तर आहे. तर रिलिजन आणि धम्म यामध्ये महदंतर आहे. तर याला आपण मध्यंतर आहे म्हणजे त्यामध्ये मधातला आहे बा ते. रिलिजनही नाही आणि धम्मही नाही, तर धम्म वेगळा आणि रिलिजन वेगळा, यामध्ये मध्यंतर आहे. <coughs> तर अशा प्रकारचं या सर्व बाबी आहेत.
तर प्रज्ञा आणि करुणेचे अपूर्व मिश्रण म्हणजे भगवान धम्म आहे. तर आपण धम्म आणि धर्म याचा आपण अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला. धम्म हा व्यापक आहे, सामाजिक आहे आणि तो आपण त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे. धम्म हे तत्त्वज्ञान आहे. धम्म हा कोणत्या याच्यावर रजिस्टर करता येत नाही का बा धम्म लिहिला कागदावर का असं लिहिता येत नाही. तो नॅचरल स्वभाव आहे, नॅचरल अवस्था आहे. धम्म हा कोणीही ग्रहण करू शकते, कारण त्याला धम्म ग्रहण करावाच लागतो. कोणताही मनुष्य धम्माच्या अभावात राहू शकत नाही. ज्याच्यामध्ये धम्म नाही तो जगूच शकत नाही जगात, कारण तो म्हणतो मी धम्माला मानत नाही, मग तो हिंसा करावं लागन, चोरी करावं लागन, व्यभिचार करावं लागन, खोटं बोलावं लागन आणि व्यसन करावं लागन, मग तो धम्माला मानत नाही असं त्याचा अर्थ होते. पण त्याला हे जर सोडायचं आहे, त्याला धम्म त्याला स्वीकारला असं त्याचा अर्थ होते. हे जर ते म्हणजे तो हिंसा करत नाही, चोरी करत नाही, व्यभिचार करत नाही, खोटं बोलत नाही आणि व्यसन करत नाही, त्यांना धम्म स्वीकारला असं त्याचा अर्थ होते. याच्यावर पूर्ण शासन व्यवस्था सुरू आहे भारतामध्ये. आणि ज्या ज्या जगामध्ये लोकशाही आहे त्या त्या जगामध्ये भगवान बुद्धाच्या धम्माचं तत्त्वज्ञान लागू आहे. त्यांना ते पालन करावंच लागते, त्यानुसार चालावंच लागते, ते बंधनकारक आहे. नाही तर तो व्यक्ती धम्माशिवाय जगूच शकत नाही. धम्म हा सार्वजनिक आहे, तो सामाजिक आहे, ती नैसर्गिक अवस्था आहे आणि धम्म हा सर्व मानवाच्या हितासाठी, सर्व मानवाच्या कल्याणासाठी असा हा धम्म आहे. आणि धम्म हा सर्वांचं कल्याण करतो, सर्वांचं मंगल करतो आणि धम्मापासून आपलं सर्वांचं कल्याण हो, मंगल हो अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.